नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Nashik च्या चांदवड परिसरातील सुग्रास फाटा येथे पायी चालणाऱ्या शाळकरी मुलांना छोट्या हत्तीवाल्याने उडवलंय. अपघातामध्ये दहा विद्यार्थी जखमी तर दोघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. जखमींना पिंपळगावच्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. शाळा सुटल्याने मुले पायी आपल्या घरी जात असताना हा अपघात झालाय. चांदवडच्या दिशेने पिंपळगावकडे येणाऱ्या छोट्या हत्ती चालकाने दहा विद्यार्थ्यांना उडवलंय. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी प्रथमेश पावले, पिंपळगाव बसवंत, Nashik.
ज्या साईडनं वरती येत होतो ना त्या साईडनंच गाडी खालता आली. सगळे पोराईवरून अशी धडकत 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 वडीत ताडीत, ते डायरेक्ट पावतच नव्हतं. मला धड जोरात धडक बसली तर मी साईडला पडले. जे पुढं होते ते डायरेक्ट वडीत ताडीत नेले मोडतून.
किती पोरं होते?
माझ्या समोर पुढचे मग दोन चार होते, मांग माझी पोर, दोन पुरी बहीण, अजून माझ्या पाठीमांग पोरं होते.
तुम्ही तुमच्या मुलीला आणायला गेले होते का शाळेत?
हो, दोन मुली माझ्यावाल्या, एक हायस्कूलला आहे,
घ- घरापासून शाळा किती लांब आहे?
सोग्रसला आहे. आमची पोरं मालसाण्यावरून जात्या.
तू ग- किती लांब आहे तो अंतर?
किती असेल आता?
अर्धा किलोमीटर. हा.
हं.
ओके.